नगर परिषद अचलपूर फॉर्म भरायला शे शेवटचे दहा मिनिटात ज्या टाइमला तुम्ही बातमी पाहत असाल त्या टाइमला फॉर्म भरायचा टाइम सरला असेल. तर सध्या काही राजकीय घडामोडी जराशा वेगळ्या पद्धतीच्या राजकीय घडामोडी झाल्या. या राजकीय घडामोडीत एक विषय असा झाला की भारतीय जनता पार्टीनं जे ते जे बी फॉर्म आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे बी फॉर्म आहेत हे पर्टिक्युलर काही व्यक्ती आल्या आणि त्यानं अंदर जाऊन दिले. म्हणजे आपल्याला तिकीट भेटलं का नाही भेटलं हे अजूनही आत्ताच्या टाइम लोक माहीत नाही. म्हणजे एखाद्या प-, पक्षानं एखाद्या पार्टीने जर तिकीट दिलं असेल तर फॉर्म भरताना बी फॉर्म द्यावंच लागते. पण हा इतिहासात अचलपूरच्या आता इतिहासात म्हणा काय म्हणा अशा पद्धतीची राजकीय खेळ दिसल्याच्यानं मला म्हणजे मला असं वाटलं की बा लोकल गोष्ट माहीत झाली पाहिजे, नाही तर पत्रकार काय करतो त्या ठिकाणी काय चाच देत होते काय, हा आमच्यावर विनाकारणचा आरोप पाहिजेत नाही. भारतीय जनता पार्टीनं त्याच्या टोटलच्या टोटल जे जितकेही सर हे आहेत वार्ड आहेत त्याच्यासाठी अखेर फॉर्म दिले. बी फॉर्म नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा त्या ज्या आपल्या मातनेत या तेले कालच्या तारखेत त्यानं सबमिट केला होता. पण आज अखेर लय जण असे काही काही जण चेहरे एवढे असे चिमले आहेत ज्याच्यानं लय जणांनी माझ्यासोबत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बोलताना नाराजगी दाखवली. त्यात काही दोन चार नावं आहेत, मी ते नावं घेतले ते बिचारे अजून खराब वाटेल की लेखाचं आमचं नाव या माणसाने बेकाम घेतलं. तर अशा पद्धतीचे आहे आणि नाराजगी मोठ्या प्रमाणात दिसली. जे भारतीय जनता पार्टीचे काही जे ऑलरेडी उमेदवार सेट झाले होते, पण ज्या पद्धतीनं नगराध्यक्ष पदाचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जसा घोषित झाला, अरे बाबा चेहरा मोहराच बदलला. एका एकानं मग एका एका वाढवून तीन तीन चार चार फॉर्म होते. आता शेवटी पक्षश्रेष्ठीचा आदेश या गोडस नावाखाली, डबल शब्द आहे का, पक्षश्रेष्ठीचा आदेश या गोडस नावाखाली ते सांगितलं नाही, आता पुढच्या वेळेस चान्स देऊ. पण काही काही ठिकाणी अशी परिस्थिती झाली की यायचं फिक्स तिकीट आहे असे काही काही चेहरेले तिकीट न दिल्याच्यानं लय मोठं चर्चेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. तुम्ही जर सध्या नगर परिषदच्या या चारी बाजून पाहत असाल, असे भरपूर ठिकाणी तुम्हाला काही चेहरे आहेत, काही कोपऱ्यात आहेत, इकडे तिकडे आहेत, चर्चा करून आले. आणि तिकिटाचं कसं असते, एखाद्या पर्टिक्युलर वार्डातून ज्या टाइमला आपण तयारी करतो तर त्या टाइमले आपली पुरी तयारी असते की बा आपल्याला असं करावं लागते तसं करावं लागते. पण ज्या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाच्या पदासाठी असणारे बी फॉर्म म्हणजे या ठिकाणचे काही पक्षश्रेष्ठी घेऊन आले, हे पक्षश्रेष्ठी घेऊन आले आणि त्यानं ते बी फॉर्म त्या ठिकाणी सबमिट केले. म्हणजे याच्यानं सध्या या ठिकाणी असणारी जे चर्चा आहे हे चर्चा भरली आहे. दुसऱ्या बाजून तुम्ही जर पाहत असाल तर अखेर या ठिकाणी फॉर्म भरले जाते ते सभागृहाचं जे गेट आहे हे बंद केलं गेलं आहे. आणि आता याच्यानंतर एकही तुम्ही ज्या टाइमले बातमी पाहसाल त्या टाइमले तुम्हाला समजून जाईल की वेळ सरलेला असेल. पण मोठ्या प्रमाणात यावेळेस एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की काय झालं आहे की भरोशाची म्हैस दूध देत नाही अशा प्रकारची घटना सध्या नगर परिषद अचलपूरच्या भारतीय जनता पार्टीच्या तिकीट वितरणात दिसून आली आहे. काही भारतीय जनता पार्टीचे त्या बाजूने काही वरिष्ठ चेहरे आहेत, ते त्या पद्धतीनं चर्चा चालू आहे की काही कन्फर्मच नाही नव्हतं, असे भरपूर काही अचलपुरातले आणखीन काही असंतुष्ट आत्मे, हा शब्द आहे का डबल, असंतुष्ट आत्मे जे आहेत हे या ठिकाणी काय भूमिका घेतात काय नाही घेतात, त्याच्यानं सध्या लय मोठा चर्चेचा विषय झाला आहे की आले बी फॉर्म भरले आणि बी फॉर्म कोणाचे भरले हे या ठिकाणी असणाऱ्याले कोणालेच माहीत नाही. अशी आज रहस्यमय, त्याला काय म्हणतात सिक्रेट गोष्ट नगर परिषद निवडणुकीत नगरसेवकाच्या फॉर्म भरतेच्या वेळेस घडून आली आहे मतलब हो. आणि ते गोष्ट मला लक्षात आलं ना, तर या चर्चाची सारा इकडे चर्चा चालू होती की बा कसं होईल काय होईल, पण यात नेमकी कोणती राजकीय खेळी आहे, पक्षश्रेष्ठीचा कोणता निर्णय आहे आणि पक्षश्रेष्ठीनं हे नाराजगी लय मोठी येऊ नये याच्यासाठी हा हे पाऊल उचलला काय, हा येणारा टाइम सांगेल. पण ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं म्हणजे परस्पररित्या बी फॉर्म भरल्या गेल्यात त्याची चर्चा म्हटलं नगर परिषदेच्या पुऱ्याच्या पुऱ्या आवारात की नाही भल्लीच चालू आहे म्हटलं.